नाही ह्या माणसाला का नाही असं नाही.
मम्या मम्या तू सोड, मी बोलतोय
थांब जरा,
सर हिला
ना.
थांब जरा. ह्या
किटली सपाट्याचा
गा बसा तुम्ही.
माणसाला का नाही लय माणसाला बड मासवला या.
सळा करतो.
सोड, मी बोलतोय, तू सोड, माझं
हा
काय बोलतो या, काय नाही करत ती माणूस.
सोड. सोडा घेतली हातात.
ए सांग तुझ्या त्या आईला नाही योग्य किटली सपाट्यात
काय सांग,
सांगितलं मी, ती कटली खाली सोडा.
पाणी देखील मागू देत नाही.
पैसे काय केलं, पैसे काय
सर्व माग
टाकलं
केलं, पैसे काय केलं मला सांगा.
पैसे नाही दारूवाल्याला दिलं.
हा दारवाला दिलं म्हणजे, दारवाला दिलं म्हणजे काय केलं?
तू कोण आहे विचारणारी? हा हो तू कोण आहे विचारणारी?
सगळं वाटोळ करण्यावरच आहे. काय ठेवलंय ते आता ठेवायचं? आ
काय झालंय बडबड करायला?
काय झालंय म्हणजे तुम्ही कशा पाहिजे पेट केलाय?
हा काय पेटवलं?
आ ती खात कशा पाय ऐकलाय?
काय मला पैसे कमी पडले नाही ऐकला. तुला काय की नाही, तुला काय देणं घेणं देणं आहे
कशा टाकायचा पैसे
बोबडी वळायला लागली वाटतं, आतापासूनच बोबडी वळायला लागली म्हणून म्हणलं बोबडी वळायला लागली आता.
का? जरा सगळा जादा झाली आहे. हा तू पण तिची कडवडून बोलतोय काय?
का?
का म्हणजे
खत कशा विकलं? रानात टाकाय ना.
नाही रे, रानात टाकायच नाही.
रान कुणाचं आहे? माझंच आहे ना,
तुमचं नाही,
माझंच आहे ना. मी टाकेन नाही तर ती उद्या रान गिरायक बघून येतील. तुम्हाला काय देणं देणं?
तुमचं नाही, त्यांची रान आहे, पोरांची रान आहे, तुमचं काय नाही. काय हा ती बघते माझी मी कसं करायचं काय करायचं.
तुमच्या पोरांच्या नाव कोणी केले? काय करणार आहे काय?
करणारच आहे, तुम्हाला दाखवायचंच आहे करून. आता
तू काय करणार आहे सांग पहिले, उगा वरडू नको.
केल्यावर कळेल की काय करणार आहे काय नाही.
हा
खाती कुणा का म्हणलं होतं तर ऐकलं नाही माझं. दोन टंपिंग दिली ते.
ए माझ्या दारात उगा बडबड करायचं नाही.
टिकण्यापेक्षा ती दारात काय रानात टाकलं असतं तर तेवढंच पीक जोरात आलं असतं.
तेवढं कुठं अक्कल आहे?
तुम्हाला खायला देऊ द्या पिकं काढून.
आ तेवढं टकूर चालाय नका का?
हा
आणि तुम्ही खात नाही का? आम्हीच खातोय का मग समज? हा
सांग या पोराला नीट.
सांग ना कसं आहे माहितीये का, ती आपलं बोलायचं त्यामुळे ती बोला बोलून दाखवते, ते शान करते ती तुम्हाला.
हा
आपण शान व्हावं लागतं त्यामुळं. काय तुम्ही काय ठेवना पाक लागला ही काय सगळं
माझं जेवढं आहे तेवढं मी सगळं ऐकणार आहे. तुम्हाला काय करायचं करा, निघा तिकडं व्हा, काय करायचं करा जावा. आला तुम्ही लावली मजा निसती.
का किती काम करायला असती?
ए गाठ्या मध्ये बोलू नको नाही तडाख्यात साळा करीन.
हा मी का बसायचं घरी?
काम कर, काम कराय नका अजून, शान उचलाय नका, वैरण आणाय नका, काय कराय नका.
मग काय नुसतं खायचं आणि बसायचं आणि दुसऱ्याला करायचं काम केलं नाही की.
आई तर तुकडं मोडून ना आमच्यावरचा दादा व्हाय बघायचं.
तुला काल काय सांगितलं होतं?
आ
शान टाक. तू काय म्हणली? टाकत नाही. मी सगळं शान जिंकलं आज. आता का पोटात दुखायला लागले?
रानात टाकायच नाही तुमच्या बाच.
कुणाच रान? मग माझ्या बाया रानात बघीन ना टाकायचं, ठेवायचं, आणायचं. तुला काय एवढं नेट पडलंय?
मग का परपंचाचं वाटोळ करताय? आ
कुणाचा प्रपंच कुणाला करायचंय, कुणाला करून ठेवायचंय? कोण आहे ती माझ्या माग खाणारी? तुम्हाला फुकट खाय देऊ?
गेली काय खाणारे कुठं गाव सोडून ना?
हा
आ
लागलीच बडा बडा कराय बिना कामाचं. काल दिवसभर सांगत होतो शान उचलून टाक, तर नाही.
मग माझे म्या टाकलं दिवस मारतो नका, तुम्ही टाकलं शान, मॅच टाकलं ना.
माझं शान आहे ना, मी सगळं फुकाट देऊन टाकलं.
त्याच्यावर आता मला काय बोलायचं नाही आणि माझं डोकं हलवू नका, नाहीतर आज दगड घेऊन मागं लागीन.
काय हलवू नका? नवा तुम्ही सगळं लागला वाटोळ करायला आणि तुम्हाला बोलायचं नाही, मग बोलायचं कुणाला? आ न बोलायचं कुणाला?
बोलायचं बोलायचं जे त्या बाला जाऊन कशा पाय मला दिलं वाटोळ केलं ते तुझ्या बाला जाऊन विचार, मला काय विचारते?
नाही वाटोळ केलं की त्यांनी वाटोळ केलंच काय ठेवलं नाही, पण आता सरळ होणार आहे का वाटोळ केलेलं? होणार आहे का सरळ आता?
होणार आहे की होणार की सरळ, आणि त्या तुला देतो सरळ करून.
आ कशानं होणार आहे?
परत माझं तोंड बघा येऊ नको, तू बी मला तोंड जाऊ नको.
आता झालं तर पैसे बघ आता कसं बोलतो तू.
ए तिथनं खवळायचं नाही ना गहू,
ए काय कुठं खबर महाग का हो?
नाहीतर एकाच जणोट्यात सगळा करीन. बिना कामाचं माझ्यापाशी तिचा ऐकून फिनी फिनी करत येत नाही.
अहो तुमची पोरं सुद्धा तुम्हाला बोलायला लागली, त्यांना सुद्धा कळलं आपला बाप काय गुणाचा आहे, त्यामुळे पोरं सुद्धा बोलायला लागली. काय हा
त्यांना माहित आहे ना, आई जशी शिकवते तसं लेखन असतं तर.
लेख शिक मी शिकवत नाही, त्यांची बुद्धी आहे का ती बीड फिडी नव्हती म्हणून म्हणलं तुझ्यासारखी जायती.
हा शानी ती तुझ्यासारखी जायची अर्ध्या डोक्याची.
काय मेंदू आहे का नाही?
ते हळू आवाजात बोलते ना, तुम्ही पण हळू.
ए आवाज कोणाचा हळून कोणाचा मोठा आहे आधी बघ आणि मग बोल.
तुमचाच आहे. हा बघितलंय.
लागला का इथं लगेच उड्या हाणायला, आयचा कैवार घ्यायला.
कुठं हल्ले तेवढ्या? सरळ आहे उभा, कुठं हल्ले नाही तेवढ्या.
हं होत का त्या तुझ्या आईपाशी तुझ्या पायाला लागल्यावर न्यायला दवाखान्यात पैसे बोलतीये टेंबड्यानं.
हा
उपकार केला काय नेलं म्हणून?
हा उपकारच झाला ना, तुझी बाजू धरून आज बोलायला लागला, मग उपकार नाही तर काय उपकाराची फेड झाली काय?
उपकार केला काय त्याला? आ म्हणून म्हणलं उपकार केला, लेकाला दवाखान्यात नेलं, ह्याचा लेकाकडं पैसे मागता काय मग त्याला? दे बाबा का आम्हाला जाऊन शिना पैसा.
हम्म माझं जेवढं दवाखान्यात खर्च झालाय ना तेवढं माझं मला पैसे दे.
उपकार केला बापानं.
नाही दे.
नाही देत म्हणजे तुझी आई देईल,
नाही दे.
नाही देत म्हणजे का?
का
ऐकायचं आईच बोलायचं मला.
ती माझा ऐकत नाही, ते आलेल्या म्हणलं बाबा खात रानात टाकायचा खात काय ऐकला? म्या म्हणलं विचार जाऊन बापाला काय ऐकला? आ
काल कुठं गेला होता का, त्याला दिसलं नाही का तिची आई शानाची पाठी टाक म्हणलं तर टाकत नव्हती, म्हणून मी मग धरणं सांगतोय सगळं शान जिंकलं, टाकायचीच नाही पाठी.
वाटोळ करायला लागलाय माणूस परपंचाचा वाटोळा.
हात घे तिकडे.
कुठलं नीट ठेवा नाही काय करा करायचं तर नाव न बॉम्ब, पण हे सगळं पेटवायला लागलाय ठेवा नाही.
बॉम्ब बरं बसायचं नाही का पैसे घ्यायचं?
कोणाला कोणाला करून ठेवायचं आहे?
आ बसून नुसतं हुकूम सोडतय, नुसतं हुकूम सोडतोय बसून बिचारा.
हो कोणाला करून ठेवायचं आहे? फेनी फेनी केली तर ह्या बघ किटली
नाही ह्या माणसाला का नाही असं नाही.
मम्या मम्या तू सर मी बोलतोय
थांब जरा,
सर
ना,
थांब जरा, ह्या
मी ह्याला किटली एका सोड्याचा
गा बसा तुम्ही.
माणसाला का नाही लय बंड माचवला या.
सळा करतो.
सोड, मी बोलतोय तू सोड माझं
हा
काय बोलतो या, काय नाही करत ती माणूस.
सोड. सोडा घेतली हातानं.
ए सांग तुझ्या त्या आईला नाही योग्य किटली सपाट्यात
काय सांग,
सांगितलं मी ती कटली खाली सोडा.
पाणी देखील मागू द्यायचं नाही.
पैसे काय केलं, पैसे काय
करू माग
टाकला.
केलं, पैसे काय केलं मला सांगा.
पैसे नाही दारूवाल्याला दिलं.
हा दारवाला दिलं म्हणजे, दारवाला दिलं म्हणजे काय केलं?
तू कोण आहे विचारणारी? हा हो तू कोण आहे विचारणारी? जा जा हाल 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 काय उपयोग नाही तुझा.
विचाराय गेलं की ढकलून घरातनं बाहेर काढतात. मला नीट बोलत नाही तर ती नाही तर ते पोरासनी पण नीट बोलत नाही. हाय ती एवढा सगळा उक्ता खात ठेव ही सगळा ढिगा आपूट ढीग सगळा दिला ही. हा काय या माणसाला कुठल्या भाषेत नीट बोलायचं सांगा. गोडीत सांगून बघितलं, वरडून बघितलं, खवळून बघितलं, पण या माणसाची चाल काय जाईना, सुधरायचं काय नाव घेना. आ टक्कूर फोडून घ्यायचं तेवढं राहिलंय आता, फक्त टकूर फोडून घ्यायचं राहिलंय.
दगड आणून देऊ का?
म्हणून म्हणलं टकूर तेवढं फोडून घ्यायचं राहिलंय, सगळं झालंय आता.
दगड आणून देऊ का? घे की फोडून घे.
हातानं प्रपंचाचं वाटोळ चालू केलंय हातानं.
गप नाही तर हो गाडी उचलून घालीन डुकून.
आ, द्या फेकून शिना, द्या फेकून, सगळं फेकून द्यायला लागलाय तुम्ही.
हा लागली काय माझ्या कराय?
त्या सगळं फेकून शिना, काय ठेवू नका.
उग माणूस ग बसतोय ती लागली जादाच कराय. तू
काय ग, कधी का बसला तुम्ही? आ नव का कधी का बसला?
कधी ग बसला म्हणजे? तू फिरू फिरून माझ्यापाशी येऊ नको, तुला मी तीनदा सांगतोय.
फिरू फिरून नव मग कुठं जायचं फिरू फिरून येऊन म्हणताय?
कुठं जाय तिकडे जा.
आ
तीनदा उगं डोकं खातय. ए हो तिकडे आणि ते फेक डबडं पाण्या तिकडे.
काय हो तिकडं?
आ बाण मला दिलंय का तुला ठेवायला?
ऐकून घ्या, तुमचंच आहे माझं नाही.
तुझ्या बाण मला दिलंय का काय ठेवायला?
पण तुम्ही दुसरी का जगावताय, दुसरी का जगावताय?
वीज जगू दे, वीज जगू दे.
आ
आपला हात असं दर वर आहे, तुमच्यासारखं असं नाही तर काय वर आहे सगळं फुकाट जाऊ दे.
कसं आहे तर हाय तर काय पुण्यार्थी दान धर्म तर करायला जावं की मग मोठ्या मोठ्या ठिकाणी.
मग आता ही खात खात दान धर्मच केला, देऊन टाकला, रुपये घेतला नाही.
आ
जे राहिलं होतं नाही सात सात हजार तेवढं त्याला भागवून सगळं नाही म्हणलं. अरे कुणाची कशी कळ मारायची मला चांगली अक्कल आहे.
कुणाची माझी कळ मारताय?
माझ्याच घरात राहून माझ्यावर सगळी तुम्ही शिरजोर करताय, सगळेजण नेट करून मलाच बोलताय. इथं नाही तुझ्या बाज्या घरी चचत बस बाजी तुझ्या भांडी आहे तिथे.
तुझ्या माझ्या घरी म्हणजे तुम्ही नीट बोला, अजून पण नीट बोलायचं. मी नीट बोलते ना, आपण नीट बोलायचं.
तू तीनदा माझ्यापाशी बोट आणू नको, काय काढून बाजूला ठेवीन.
तेवढंच येतंय, तेवढंच येतंय, दुसरं काय येतंय का?
तू मला तसलं सांगू नको.
आणि आलंय काय आयुष्यात तेवढं करण्याशिवाय?
तेवढं येते दुसरं काय येतंय सारखं फिने फिने दुसरं काय तुला येतं का नाही?
आ
माणसं आहे ती दोन आहे ती का झालीच घराची मालकी बिलकीन लागली आज बडा बडा करायला.
एवढी लाज वाटते तर नीट राहायचं ना. माणसाची एवढी तुम्हाला लाज वाटते ना, नीट राहायचं.
मला कोणाची लाज नाही, मी सगळं इकून टाकीन फुकून टाकीन.
म्हणून
तुझ्या बाण मला दिलं नाही, माझ्या बाज आहे. मी घालवलं तर मला विचारणार कोण नाही. तुला काय बोलायचं आहे? हा बोल.
विचारणार विचारणार कसं कोण नाही?
उद्या सगळं इकीन. हा कोण विचारणार आहे?
मी आहे की मी मेले काय?
तुला ओळखत नाही तू कोण आहे?
कोण आहे म्हणजे कोण ना?
हा तुला ऐंशी वेळा घरातनं बाहेर काढली, तू आहे कोण?